मित्रांनो, जर तुम्ही ब्लॉगर असाल किंवा यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवत असाल तर दर महिन्याच्या एकवीस तारखेला यूट्यूबचा पेमेंट येतो, तसेच ब्लॉगरचा पण पेमेंट येतो तुमच्या गुगल ॲडसेन्स मार्फत डायरेक्टली तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतो. तर मी सांगणार आहे की कोणती बँक तुम्ही वापरावी पाहिजे ज्यामधून पैसे खूप कमी कट होतात. कारण जेव्हा आपल्याला डॉलर्समध्ये पैसे येतात तर त्याला रुपीजमध्ये कन्वर्ट करण्यासाठी अशा खूप साऱ्या बँक आहेत, त्या खूप सारे पैसे घेतात. आता माझी मी H D F C bank वापरली ती तीनशे चारशे रुपीज घ्यायची, ॲक्सिस बँक वापरली ती पण तीनशे चारशे रुपीज घ्यायची लगभग, एस बी आय ती पण तीनशे चारशे रुपीज, ॲक्सिस सगळ्या बँक मी वापरून झालो. आता फेडरल बँक वापरतो मी, फेडरल बँक आता वापरतो ती पण तीनशे रुपीज तिने घेतले. मी तो फेडरल बँकचा स्क्रीनशॉट तुम्हाला इथे बाजूला दाखवेल की किती कमिशन घेतात, दोनशे तीनशे रुपये घेतात ते लोक. पण आतापर्यंत मला एकच बँक आवडली, ती आहे की D B S bank, development development bank of Singapore. म्हणजे सिंगापूरचं मेन ब्रांच आहे, सिंगापूरची बँक आहे, पण ती इंडियामध्ये पण आहे. डी बी एस बँक खूप कमी ब्रांच आहे तिच्या, मुंबईला आहे ब्रांच नरिमन पॉईंटला, आणि ब्रांच कमी असू द्या, ती बँक एवढी भारी आहे ना, सगळं काम ऑनलाईन होतं तिचं. तर डी बी एस बँक, कारण तिच्यामध्ये जेवढे बी पेमेंट आले, दोन तीन वर्षापासून पेमेंट येतात मला, तर तिच्यामध्ये फक्त शंभर रुपये कट होतात, पन्नास रुपये पहिल्यांदा, नंतर पन्नास रुपये नंतर ते कन्वर्जन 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 चार्जेस लागतात, पन्नास पन्नास शंभर रुपये जास्तीत जास्त कट होतात, शंभरच्या आसपास जास्तीत जास्त कट होतात. पण खूप चांगली बँक आहे D B S bank, development bank of Singapore. कारण मी जेवढ्या पण इंडियन बँक वापरल्या खूप पैसे घेतात, खूप पैसे घेतात, म्हणजे तीनशे चारशे रुपयेचं आरामशीर घेतात एवढं ते कन्वर्जन करायचं. अमाऊंट छोटी होती म्हणून तीनशे चारशे रुपये, जर तुमची लाखांमध्ये अमाऊंट असेल तर अजून जास्त पैसे घेतील. पण डी बी एस बँक, जेव्हा मी डी बी एस बँकमध्ये अकाउंट ओपन केलं खूप वर्षापूर्वीचं, तेव्हा ते फ्री अकाउंट होतं, डी जी बँक नावाचं फ्री होतं. परंतु जर आता तुम्ही खेडेगावात असाल, ग्रामीण भागात असाल तर तुम्हाला पाच हजार रुपये मिनिमम ठेवावं लागते. आणि जर तुम्ही शहरी भागात असाल, शहरामध्ये असाल, अर्बन भागात, तर तुम्हाला दहा हजार मिनिमम बॅलन्स मेंटेन करावा लागतो. जर बॅलन्स मेंटेन नाही केला तर तुमचे पण खूप सारे चार्जेस जे नॉन मेंटेनिंग बॅलन्स जे असतात ते कट होतात. म्हणून जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही बँकेमध्ये पाच किंवा दहा हजार कंपल्सरी ठेवणे गरजेचे असते, जेणेकरून तुमचे पैसे कट होणार नाही, जेणेकरून तुम्हाला चार्जेस नाही लागणार. परंतु जर तुम्ही ऑनलाईन काम करत असाल तर तुम्हाला डी बी एस बँक खूप फायदेशीर फायदेशीर ठरते. कधी सर्व बिझी नसतो, कधी काही नसतं, खूप चांगल्या प्रकारे काम करते. डेव्हलपमेंट बँक ऑफ सिंगापूरचा फुल फॉर्म आहे, तर ती तुम्ही वापरू शकतात. किंवा जर नसेल तर तुम्ही फेडरल बँक आहे, H D F C, Axis bank आहे, जे इंडियन बँक आहे ते वापरू शकतात. आणि अजून एक सांगायचं आहे की डी बी एस बँकमध्ये पण जो पेमेंट येतो, एकवीस तारखेला पेमेंट निघतो तिकडनं गुगल ॲडसेन्सचा, तो चोवीस पंचवीस तारखेपर्यंत येतो. पण मी आता नवीन जी फेडरल बँक ॲड केली आहे माझ्या ॲडसेन्स अकाउंटला, फेडरल बँक, तिच्यामध्ये एकवीसला पेमेंट निघाला, बावीस आणि तेवीस तारखेला माझ्या अकाउंटला पण आला. खूप म्हणजे खूप फास्ट पेमेंट आला, म्हणजे जास्त दिवस त्यांनी नाही घेतले, तेवीसलाच पेमेंट त्याने हे केला, म्हणजे डे- माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट केला. तर अशा प्रकारे फेडरल बँक खूप फास्ट आहे H D F C Axis बँकपेक्षा. जर तुम्हाला वाटत असेल की पेमेंट लवकरात लवकर यावा तर फेडरल बँकचा यूज करू शकतात. जर तुम्हाला वाटत असेल की पैसे खूप कमी कट व्हावे तर D B S bank use करू शकता. डी बी एस बँकमध्ये पण तीन चार दिवसानंतर पेमेंट तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळतो आणि खूप कमी पैसे कट होतात. तर तुम्ही डी बी एस बँकचा वापर करू शकता. मी जो माझ्याकडे जी फेडरल बँक आहे, झिरो बँक अकाउंट आहे, खातं आहे, त्याच्यामध्ये काही पैसे कट होत नाही, त्याच्यामध्ये पैसे ठेवण्याची गरज पण नाही, एक रुपये पण एक रुपये पण कट होत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडले चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.